हॅलो, नमस्कार. आज आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती मिळते तशी लसुणी मेथी बघणार आहोत. शेंगदाणे भाजून थंड झाल्यानंतर त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. एक छोटी वाटी हे शेंगदाणे, एक चमच तीळ आणि एक चमच बेसन याचं आपण वाटण बनवणार आहोत. मिक्सरमध्ये एकत्र थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेणार आहोत. एक जुडी मेथीची फक्त पाने घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याची कोवळी देठं काढून ठेवलेली आहेत. या देठांची पण भाजी करतात. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या चॉपरमधून बारीक करून घेऊयात. या भाजीमध्ये लसूणचा जास्त वापर होतो. अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो देखील बारीक कट करून घेतलेला आहे. आता एका कढईत एक चम्मच तेल घ्यायचं आहे. यामध्ये मेथी थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. आता यामध्ये एक चम्मच जिरा घालूयात. जिरा तडतडला की चॉप करून घेतलेले लसूण घालूयात आणि अगदी तांबूस ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेऊयात. लसूण परतून झालेला आहे. आता यामध्ये मेथी घालूयात. मेथी धुतली की त्यातलं पाणी काढून कोरडं करून घ्या, म्हणजे पटकन फ्राय होते. फार पाणी असेल तर जास्त शिजली जाते आणि खूप शिजल्यासारखी होते आणि मग चव देखील वेगळी लागते. पाणी न घालता अशीच तेलामध्ये एक मिनिटभर फ्राय करून घ्यायची आहे. एक मिनिटभर परतून घेतलेली आहे. गॅस बंद करूयात. आता मिक्सरमध्ये साल काढलेले शेंगदाणे, एक चम्मच तीळ, एक चम्मच बेसन आणि थोडंसं पाणी घालू आणि मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तीळ आणि बेसन मंद आचेवरती हलकसे भाजून घेतलेले आहेत. थोडं थोडं पाणी घालत अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता चटपटीत लसूण मेथीसाठी एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. कमी तेल वापरून पण करू शकता, पण अशा भाजीला थोडं तेल जास्त लागतं, म्हणून मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिरे घालूयात. जिरे परतून झाले की यामध्ये एक टेबलस्पून लसूण अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. लसुणी मेथी बनवतोय त्यामुळे लसणाचा वापर जास्त करतोय. लसूण लाल तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. लसूण छान तांबूस झाला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा देखील घालू शकता, पण मी इथे कांदा वापरत नाही. तर एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपण फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा वापरणार असाल तर दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आणि तांबूस हलका तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो अगदी छान परतून झालेला आहे. आता यामध्ये हे वाटण घालूयात. जे आपण शेंगदाणे, तीळ आणि बेसनाचं वाटण बनवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. याला आता परतून घ्यायचं आहे.
हे टोमॅटोबरोबर असंच छान परतलं जातं. थोडंसं पाणी ॲड करते. शेंगदाणे, तीळ, बेसन यामुळे भाजीला चव छान येते. तीन ते चार मिनिट परतून घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. गरज पडली तर यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून परतून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही. आता यामध्ये मसाले घालूयात. अर्धा चमच हळद, एक चमच लाल तिखट, एक चमच गोडा मसाला. गोडा मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरू शकता आणि अर्धा चमच धणेपूड घेतलेला आहे. मसाले देखील छान दोन ते तीन मिनिट मंद आचेवरती परतून घेऊयात. परत या ठिकाणी मसाले परतताना देखील खाली चिटकते असं वाटलं तर थोडंसं गरम पाणी घालायचं आणि परतून घ्यायचं. मसाले छान व्यवस्थित परतून घेतले की भाजीला चव देखील छान येते. लो टू मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात.
थोडंसं गरम पाणी ॲड करूयात.
मसाले छान दोन ते तीन मिनिट परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मेथी घालूयात, मिक्स करूयात. गरज पडली तर यामध्ये गरम पाणी घालू शकता. फार सैलसर किंवा फार घट्ट अशी भाजी नसते. आता दोन ते तीन मिनिट असं परतून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. लसुणी मेथी तयार आहे. एकदम मस्त दिसते आणि चवीला पण तिखट आणि चटपटीत लागते. पोळी, भाकरी, भात कशाबरोबरही खायला एकदम जबरदस्त लागते. जरूर करून बघा. भाजी तयार आहे, सर्व करूयात. आणि यावरती तेलामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या आणि एक चम्मच काश्मीरी लाल मिरची याची फोडणी वरून देऊयात, म्हणजे दिसायलाही छान दिसेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे माझी पुढची कुठली रेसिपी असेल तर त्याचं नोटिफिकेशन येईल. पुन्हा भेटणार आहोतच अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.